देवपूजा करताना दिव्यात टाका ही एक वस्तू, घरामध्ये सुख शांती नांदू लागेल. मित्रांनो, देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये टाका एक छोटीशी वस्तू. ही वस्तू टाकल्याने आपल्या घरातील आजारपण कायमचं निघून जाईल. तुमच्या घरामध्ये व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, जर तुमच्या घरामध्ये सुख शांती राहिलेली नसेल, वारंवार वादविवाद जर होत असतील तर मित्रांनो ही एक छोटीशी वस्तू जर आपण दिव्यामध्ये टाकली तर तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदू लागेल, आजारपण कायमचं निघून जाईल. अशी कोणती वस्तू आहे हे आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी आपण देवपूजा करताना जो दिवा वापरतोय त्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टींचं पालन नक्की केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या देवपूजेमध्ये दिवा हा लावायलाच हवा. याचं कारण असं आहे की असं म्हणतात की दिवा जो प्रकाशाचं प्रतिनिधित्व करतो, प्रकाश हा आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जातो. ज्ञानाचं प्रतीक म्हणजे दिवा आहे आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अज्ञानरूपी जो अंधार आहे तो जर घालवायचा असेल तर दिवा हा प्रज्वलित करायलाच हवा. देवापुढे आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा सर्व देवी देवता सुद्धा प्रसन्न होतात. असं म्हणतात की दिव्यामधून मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, जी आपल्या घरातील वातावरण प्रफुल्लित करते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आपल्या घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंधार असतो किंवा आपल्या घरातील बाथरूम असेल, टॉयलेट असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते किंवा आपल्या घरात अडगळीचं सामान पडलेलं असेल तर या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते. ही ऊर्जा नष्ट करण्याचं काम हा दिवा करतो आणि म्हणून सकाळ सायंकाळ आपण हा दिवा नक्कीच प्रज्वलित करा. हा दिवा प्रज्वलित करताना बऱ्याच जणांना सवय असते की त्याच दिव्याने दुसरा दिवा लावला जातो किंवा पेटवला जातो. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे कधीच करू नका. दिवा हा स्वच्छ असावा, घासून काढलेला असावा. बऱ्याच जणांचे घरचे दिवे पाहिले तर किती दिवसांमधून घासलेले व पुसलेले नसतात. दिवा तुटलेला फुटलेला सुद्धा नसावा. त्यातून तेलाची किंवा तुपाची गळती होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तसंच दिव्याची जी वात आहे ती खूप मोठी किंवा खूप छोटीही नसावी. दिवा लावताना तो एकतर आपण तेलाचा लावावा किंवा तुपाचा लावावा. घरामध्ये दोन ठिकाणी तेलाचाही आणि तुपाचाही दिवा लावू नका. तूप वापरताना ते शक्यतो देशी गाईचे असेल याची काळजी घ्या. देशी गाईचे जे दूध असतं त्यामध्ये प्रचंड प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते.
मित्रांनो, असा कोणताही दिवा आपण लावा, पण त्यामध्ये एक कापूरवडी टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये एक वडी कापूर जर आपण टाकलात तर जो परिणाम साधतो त्याचं वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये प्रचंड महत्त्व आहे. ज्या ज्यावेळी आपण हा कापूर प्रज्वलित करतो त्या त्यावेळी घरातील रोगजंतू आणि जीवजंतू नष्ट होतात. असे जीवजंतू जे मानवास हानिकारक आहेत ते नष्ट होतात आणि याचे वैज्ञानिक पुरावे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपण हा कापूर तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकायचा आहे. हा कापूर टाकल्यानंतर आपल्या घरातील वातावरण सकारात्मक बनण्यास आणखी मदत होते. यामुळे घरातील आजारपण दूर होतं, त्याचबरोबर घरात सुखशांती नांदू लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.